आवरा पटपट जरा, हात चालवा.
काढा लागलोय ना.
मग पटपट काढा की जरा, मी काढा असं तेवढ्या टायमात.
काय ते इडली आणि डोसा, इडली खायला काय परवडतंय?
मग मी
अर्धा घंटा झाला झटवतोय ते. अजून निघला सुद्धा नाही एक सुद्धा.
मग मी झटून केली म्हणल्या तुम्हाला तेवढं तरी काम न नारळ बी मीच फोडायचा. मग तुम्हाला म्हणलं होतं वरण करते, वरण नाही आवडत तुम्हाला, चटणीच लागते इडली संग खायला. होय का बाय? माझं लिकूर झोपेतून उठल्या उठल्या आले तुमच्याकडं आणि तो एवढी मोठी कॅरी बॅग कशाला आणली?
कचरा टाकायला.
नारळ टाका आणली का कचरा?
हे काय कचरा आहे?
आई, किती गुड घरले ना आरू. नुसतं बोलायला तोंडात बळे, बोलायला टक राखून कामाला आग लागू.
त्याच्याशिवाय दुसरं काय यायचं? तो काय आदल्या जन्मी आजी होतीस का ग?
काय झालं मग? झालेच असेल की, तरणपणातून आजीच होत आहे माणूस. आता ह्या जन्मात बी आजी होणारच आहे की.
हा, आता शी निघला.
मग कशामुळे आजी?
हं?
कशामुळे?
काय बोलतीस मला?
काय बोलते ते? नारळ काढायला ना बुद्धी लागते माणसाला.
हा बा, निघला हा.
कळलं का? ताकदीची आणि बळाची गरज नसती, बुद्धीची गरज असते, कळालं का? कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है साहब. आया समझ में?
आया, समझ में आया.
आया ना?
हम्म.
तो फिर बड़बड़ नहीं करने का, चुपचाप बैठने का.
हिंदी लय भारी आहे. कोणत्या शाळेत शिकली का?
मेरी जैसी शाळा तुमको मिलने के भी नहीं. क्यों? हाँ, घर मालक येईन वरत वरी. ए स्लॅब, ते घर मालक म्हणे नेमकं हे काय स्लॅब फोडायला लागले का घर फोडायला लागले? तर आपल्या पप्पाचं घर नाही.
अयो.
अहो, त्याने हाणूस वरून नारळ ते हे हाना ना वरून खुरपते. काय तुमचं डोकं आहे ना लोखंडे साहेब, खरंच मी तुम्हाला सगळी खालची घाण भरायला लावणार आहे बघा.
हे भर गं कचरा पटापटा.
हाय आरू, नको का बरोबर राहू दे, चट भरते ना.
भरती काय भर.
झोपेतून उठवलं आणि लेकराला आणलंय वर आणि भर गय कचरा आणि भर गय कचरा. तुम्ही नुसतं बोलायला आहेत खरंच.
कशाला आली की इथं वरी? हो खाली तर तू काम बघायचं, काम बघ तिकडे. अरे तिला खाली जा म्हणा.
मी नाही काम करणार काय आरू.
जा गं तिला खाली ये मग,
ती तुम्हाला गोड कायसाठी बोलायला लागली माहिती का? तिला इडली सोबत वरण चटणी बिटणी काय नाही आवडत, कळलं का? कशामुळे बोलती विचार ना तिला. कशामुळे काम करायला लागली ती. अहो खोबरा फोडू नका हो, खोबरा तसंच राहू द्या.
तू काय आकाश खाणारस का आता?
म्हणजे?
बारीक बारीक तुकडे करणार नाही का त्याची?
ओ, तुमची बडबड लागन माझ्या लेकराला. बघू द्या कसा निघलाय, भारी निघलाय बिट्या. फोडू नका बिट्या, फोडू नका बिट्या. काय डोकं आहे आणि काय माणूस.
तुला लय डोकं येऊन कमून फोडा नाहीस. धरा खा. कालपासून लोळत होती तर डोळे गेलते का तुझे? धर.
द्या ती काय कचऱ्यात टाकायली काय? बघू बाय.
धर, कचरा टाका हा.
अयो, किती भारी निघलाय, बघू दे. पाणी आहे का बघू तिकडं ना.
पाणी असतं का त्याच्यामध्ये आता?
अगं अगं, फोडू नाही.
काय खाण्याची आगन मग मेल्या माग लाग म्हणले गत झाली माझी.
आहे का नाही?
खाण्यापुढं.
खाण्यापुढं काम करावं लागते.
मग काय?
असंच असतं मग.